तुला जपणार आहे या मालिकेच्या येणाऱ्या जबरदस्त भागामध्ये आपण पाहणार आहोत. आता इकडे मंजिरीला फारच त्रास होऊ लागत असतो. मंजिरीची फारच जीभ आग होत असते. तेवढ्यात मागून अथर्व येतो. अथर्व म्हणतो, हे घे आई लेप लाव. तेवढ्यात मंजिरी पण बोलते, मायाला माझी फारच काळजी वाटत होती, मायानीच हा लेप पाठवला ना? तेवढ्यात अथर्व पण बोलतो, हा लेप मायाने नाही पाठवला, हा लेप मीराने पाठवला. ते ऐकून मंजिरीला एकदम मोठा धक्का लागतो. मंजिरी तो लेप घेते सरळ आणि फेकून देते. अथर्वला तर एकदम मोठा शॉक लागतो. अथर्व बोलतो, आई हे काय केलं बरं तू? त्या लेप फेकायची काय गरज होती बरं? एवढ्या मीराने तुझ्यासाठी एवढ्या प्रेमाने लेप बनवून आणला आणि तू तो लेप फेकला, हे तू खूप चुकीचं काम केलं बरं. तेवढ्यात मंजिरी पण म्हणते, ती काल आलेली मीरा तुला माझ्यापेक्षा जास्त जवळची वाटते का? त्या मीराने तुझ्यावरती एका रात्रीत काय जादू केली बरं? तू तिची बाजू घेतोय. ती मीरा चांगली नाही आहे, तुला असं वाटतं ती वेदाची काळजी घेते, ती अशी वागते तशी वागते. अरे तुला मी कसं सांगू बरं ती चांगली नाही आहे. आता अथर्वला पण प्रेक्षकांनो त्या मंजिरीवरती फारच असा डाऊट आलेला राहतो, कारण की आता अथर्व पण मनातनं विचार करत राहतो. त्याला असं वाटतं की आई अशी का वागते बरं, तिच्या अचानक जिभेला त्रास काय झाला आणि ते प्रसाद खाल्ल्यावरच तिला असं झालं होतं. आता अथर्वला पण त्या मंजिरीवरती फार असा संशय आलेला राहतो, पण अथर्व काही एक बोलत नाही, त्याला फारच वाईट वाटतं. मंजिरी तिचे कारस्थानं चालूच ठेवते. मंजिरी पण म्हणते, मला तो लेप अजिबातच नको होता, बरं झालं मी तो लेप फेकून दिला आणि तू पण इथून निघून जा अथर्व, तुला जर का तिचीच बाजू घ्यायची असेल ना माझ्याशी अजिबातच बोलू नको. मंजिरी फारच अथर्वला बोलू लागत असते, ज्याने अथर्वला पण फारच असा डाऊट आलेला राहतो मंजिरीवरती. आता हे सगळं मीराला कळलं की मीराला तर फारच वाईट वाटणार आहे, कारण की मीराने एवढ्या प्रेमाने तिच्यासाठी तो लेप बनवून आणला होता पण तो लेप तिने अजिबातच लावला नाही. त्याच्याने मीराला पण फारच असं वाईट वाटणार आहे. हे सगळं मीराला कळेल का? आणि मीराला कळल्यावरती मालिकेत काय होईल हे पाहणं फारच रंजक ठरणार आहे, कारण की आता हे मंजिरीचे कट कारस्थान जे काही एक आहे ना तेच लवकरात लवकर घरच्यांच्या समोर येणार आहे. कारण की आता अंबिकाच्या हाती एक अशी गोष्ट लागणार आहे, त्याच्याने जे काही एक मंजिरीचे कारस्थान आहे ना ते सगळ्यांसमोर येणार आहे. अंबिकाच्या हाती ती कोणती गोष्ट लागेल हे पण पाहणं फार इंटरेस्टिंग असणार आहे. तुम्हाला काय वाटतं ह्या मालिकेबद्दल ते कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि तुला जपणार आहे या मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.